स्पर्धकांची नावं घेते, त्यांच्याबद्दल तुला काय वाटतंय ते सांग.
ओके.
ओके. धनंजय डीपी दादा.
हे, कोल्हापुरी तांबडा पांढरा एक नंबर.
आर्या.
आर्या, हे तिच्यात खूप पर्सनॅलिटीज आहेत, कारण की <laughs> ज्यावेळेस भांडते त्यावेळेस फुल ऑन भांडते, ज्यावेळेस गोड बोलते त्यावेळेस फुल ऑन गोड बोलते, ज्यावेळेस रॅप करते त्यावेळेस रॅप म्हणते. सो तिच्या शायरीज ॲक्च्युली मला खूप आवडतात आणि तिला मी बोललोय पण की नक्कीच एक दिवस भेटेन तुला मी फक्त शायरी ऐकण्यासाठी. सो ती तिच्या पर्सनॅलिटीज खूप म्हणजे खूप जास्त आहेत. मला असं वाटतंय की ही वेगवेगळी माणसं आहेत का काय, पण चांगली आहे ती व्यक्ती, चांगली आहे.
निक्की.
निक्की, जसं भाऊंनी सांगितलं इरिटेटिंग क्वीन, ते आहेच.
जान्हवी.
जान्हवी फायटर म्हणेन मी, कारण की ती ज्या पद्धतीने खेळते आत्ता, तर चांगलं खेळते ती.
अंकिता.
अंकिता, अंकिता मी म्हणेन की ती कसं कुठल्या पद्धतीने मांडता येईल माहिती आहे का, स्ट्रॉंग आहे ती, खूप स्ट्रॉंग, खूप स्ट्रॉंग आहे. कारण की पहिल्या आठवड्यात ती खूप इमोशनल झाली होती, पण ती इमोशनल आहे असताना जेवढं मी बघितलंय तेवढं खूप इमोशनल पण आहे ती. पण तिने ज्या पद्धतीने स्वतःला चेंज केलं, जेवढी टास्कमध्ये स्ट्रॉंग झाली आहे ती, तर मी म्हणेल नक्कीच मस्त खेळते ती, स्ट्रॉंग म्हणू शकतो आपण तिला.
पॅडी दादा.
पॅडी दादा, पॅडी दादा साधा माणूस आहे आणि मास्टर माइंड पण आहे.
संग्राम चौगुले.
संग्राम दादा अजून जास्त भाष्य करता येणार नाही मला, but Mister India.
Irina.
Irina, अरे बापरे, इरिना शुगर डो मी तिला म्हणायचो तिथे, तर मी तेच म्हणेन शुगर डो.
वर्षा.
वर्षाताई, वर्षाताई अनएक्सपेक्टेडली स्ट्रॉंग, कारण की मला नव्हतं माहिती त्या एवढ्या स्ट्रॉंग आहेत फिजिकली पण आणि मेंटली पण, पण त्या खरंच खतरनाक आहेत. म्हणजे मी पण त्यांना भरपूर काय काय वेळेस त्यांच्याबरोबर वादावाद झाली, पण त्या ज्या पद्धतीने हँडल करतात ना पुढच्याला, त्यांच्याकडून खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे. So unexpectedly strong.
Abhijit.
Abhijit, Abhijit मी म्हणेन यार कसं रे त्याच्याबद्दल काय सांगू, तो आहे स्ट्रॉंग, पण कधी कधी मला त्याच्या गोष्टी पटतात पण कधी कधी पटत पण नाहीत. सो थोडंसं कन्फ्युजिंग आहे माझ्यासाठी.
सूरज.
सूरज जेन्युअन आणि विनर क्वालिटीज आहेत 100% त्याच्यात.
अरबाज.
अरबाज मी म्हणेन कन्फ्युजिंग फ्रेंड, <laughs> कारण की त्यांनी मला पण कन्फ्यूज केलं, स्वतःला पण केलं. सो कन्फ्युजिंग म्हणू शकतो.
Thank you.
Thank you so much.